तर आजचा स्पेशल डे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर आम्ही काय बाहेर जेवण करायला जाणार नाही आहोत. जे जेवण आहे, जे एकदम आपण एक सण असतो किंवा एखादी घरात नवीन वस्तू येते तर आपण बनवत असतो तसं. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजलेले आहे सकाळचे 7:30 आणि आजचा दिवस खूप स्पेशल आहे आणि आजच्या दिवसाची आम्ही खूप दिवसांनी वाट बघत होतो. गेल्या 4-5 महिन्यांपासून वाट बघत होतो आणि आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत. इवन परिबेला पण खूप एक्सायटेड आहे. तर आज सकाळी आम्ही लवकरच उठलेलो होतो, पण मग थोडंसं असं पडूनच होतं. म्हटलं आता उठते पटकन, किचनचं आवरते. किचनचं आवरायला मला मिळालं नव्हतं, तर मग सगळं किचनचं पटकन आवरून घेते, घरातलं आवरते आणि मग ब्रेकफास्ट करते पटकन. पोहेच बनवून घेणार. ब्रेकफास्ट केलं ना तर मग कसं पटकन परिबेलाला आवरते छान. आणि आजचा आहे ना लुक स्पेशल असणार आहे, कारण की न्यू फॅमिली मेंबरला आम्ही आता घ्यायला जाणार आहोत, तर मग काहीतरी स्पेशल झालंच पाहिजे. तर आजचा स्पेशल लुक असणार आहे माझा, हे पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार. तर चला अगोदर आहे ना मी पोहे वगैरे बनवून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर ब्रेकफास्ट करून झाला आणि आता मस्त आम्ही चहा घेतो आणि आता असं ऑलमोस्ट 8:30 झालेले आहे, 1.5 तास आहे आमच्याकडे, 10 वाजता निघायचं आहे. चहा घेऊन झाल्याच्या नंतर आहे ना आम्ही ना परी आणि बेलाला आहे ना आवरण्यासाठी घेऊन जाणार आणि छान त्यांना आवरणार आणि मस्त. काय म्हणते बेला? बेला आज रागवली <laughs> माझ्यावर. तर परी तर सगळ्यात जास्त एक्सायटेड आहे ना परी?
हा.
कधी मध्ये कधी कधी जायचं मम्मा, कधी जायचं?
काय आहे?
तर म्हटलं अगोदर घरातलं आवरून जावं लागेल आणि मग सगळ्या गोष्टी व्यवस्थित होईल आणि जास्त घाई गडबड नको, व्यवस्थित व्हिडिओसुद्धा शूट झाला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा बघायला छान वाटेल. चला आता मी चहा घेते. तर इथे परी आणि बेला रेडी झालेले आहे आणि इतके छान दिसतंय. वा, राऊंड राऊंड करा. वा, छान छान. परी कसं वाटतंय तुला?
छान वाटते.
छान वाटतंय. Are you excited?
Yes.
Bela Tu excited? <laughs> सगळ्यांना म्हण hello guys.
Hello guys. Hello guys.
Pari कसे आहात तुम्ही?
कसे आहात तुम्ही? मजे आहात का?
मजेत आहात का? आणि माझ्या परिबेला कशा दिसतंय मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. छान छान फ्रॉक घातलाय त्यांनी आज ना.
बघा.
तुझं हेअर बेल्ट कुठे गेलं परी?
मी मम्मीनं आम्ही हे मॅचिंग करायला आणि मी ब्लू घातलं.
हां, तर परिबेलाचा लुक तुम्ही बघितलाच, छान तयार झालेल्या आहेत त्या आणि आम्ही सुद्धा तयार झालेलो आहोत. आणि आजचा स्पेशल दिवस आहे आमच्यासाठी, तर त्यामुळे थोडंसं स्पेशल झालंच पाहिजे.
येस.
आणि आमचा दोघांचा लुक आम्ही तुम्हाला पूर्ण दाखवणार आहोत. आणि काय म्हणायचे? <laughs>
नाही, खूप एक्सायटेड आहे मी. सकाळपासून वाट बघत होतो की कधी आपण गाडी घ्यायला जाऊ आणि आता वाजलेत 10:15.
आम्ही 2 मिनिटात निघूच आता.
हो,
आणि खरंच खूप एक्सायटेड आहे आणि त्यांनी ऑलरेडी सर्व प्रिपरेशन करून ठेवलेलं आहे. आपल्याला जायचं तिथे, फक्त कीज घ्यायची आणि कार आपल्या घरी येईल. मग
आणि कोणती कार घेतलेली आहे आपण हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि आम्ही जेवढं हा त्यासाठी हो, कारण काय होतं आता कोणती गाडी घेतली कोणती गाडी घेतली आहे ना या बघण्यामध्ये एकदम पटापट स्किप करू नका, पूर्ण बघा.
व्हिडिओ स्किप करू नका, व्यवस्थित बघा.
कारण की कसं आम्ही जे आमची गाडी घ्यायला जाणार आहोत तर आम्ही एक्सायटेड आहोत, पण तो आनंद आम्ही तुमच्यासोबत सुद्धा शेअर करत आहोत. तर तुम्ही तेवढेच खुश असाल म्हणून आहे ना पूर्ण व्हिडिओ बघा.
हो
आमची
हो, आणि हे जे छोटे छोटे मोमेंट्स असतात ना मध्ये, त्याच्या तुम्ही स्किप करतात ते मिस होऊन जातात.
मिस होऊन जातात, म्हणजे आमची जाण्याची एक्साइटमेंट, गाडी बघण्याची एक्साइटमेंट ते तुम्ही सुद्धा आहे ना म्हणजे एन्जॉय करावं आम्हाला असं वाटतं. तर चला आता आम्ही आमच्या दोघांचा लुक दाखवतो तुम्हाला. तर असा आहे माझा पूर्ण लुक, तुम्ही साडी बघू शकता. सुंदर असा पदर आहे आणि ही आपण पीच कलर पण नाही, असं लाईट, एकदम लाईट पर्पल कलर असतो ना तशी साडी आहे ही. आणि एकदम असं त्याची ना जी काठ आहे ना असे भरलेले आहे सिम्पल. आणि तुम्ही ब्लाऊज बघू शकता, स्लीवलेस आहे आणि या ब्लाऊजची डिझाईन पण एकदम छान आहे. आणि व्हाईट कलरचे असे छोटेसे ना इयरिंग्स, छोटंसं मंगळसूत्र आणि वॉच, आणि एकदम सिम्पल लुक केलेला आहे. हेअरस्टाईल पण एकदम सिम्पल आहे. हे बघा, असा सिम्पल सोबर लुक आहे. आणि तुम्हाला मला अशाच लुकमध्ये ना बघण्याची सवय झालेली आहे. जेव्हा मी थोडासा हेवी लुक करते तर थोडासा वेगळा वाटतो, पण मला नेहमी ना सिम्पल लुकच आवडतो. आणि माझा हा आजचा स्पेशल लुक कसा वाटला आणि ही साडी कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर ज्यांनी एवढे मेहनतीने गाडी घेतलेली आहे तर त्यांचा आजचा स्पेशल लुक तर दाखवलाच पाहिजे.
येस,
आणि त्यांना आहे ना आज ब्रेकफास्ट करायला पण आहे ना इच्छा होत नव्हती.
ते ऑब्विस प्रत्येकाला असंच होत असेल.
हां
ज्यांनी कोणी नवीन कार घेतली असेल आणि त्यांची अशी एक्साइटमेंट असेल माझ्यासारखी, त्यांनी प्लीज कमेंट करून मला नक्की सांगा तुमच्या कशा फिलिंग्स होत्या ज्यावेळी तुम्ही पहिल्यांदा कार घ्यायला जात होते, तो दिवस कसा होता, ह्या थोडं थोडक्यात सांगा मला, मला खूप छान वाटेल.
हां हो,
तर आज मी मस्त फॉर्मल घातलेलं आहे. आता आपण कार घ्यायला चाललो तर थोडं फॉर्मलमध्ये मला असं वाटतं छान वाटेल.
छान वाटेल.
नेहमी मी कॅज्युअलमध्येच असतो, तर आज थोडं फॉर्मलमध्ये झालो आणि कोमलने साडी घातली, मी फॉर्मल घातले, मुलांनी छान फ्रॉक्स घातलेले. तर आम्ही आता रेडी झालेलो आहोत आणि आता आपण निघणार आहोत.
निघणार आहोत.
आपण बसने जाणार आहोत कारण की आमच्याकडे कार नाहीये आणि आपण कार घ्यायला चाललोय.
नाहीये कारण हो, आणि अगोदरची कार आपण ऑलरेडी दिलेली आहे.
दिलेली आहे, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये ती बघितली ऑलरेडी, पण काही हरकत नाही. आता आपण निघू. हे जवळच आहे आमच्या इथे शोरूम जे आहे आणि लवकरच तुम्हाला कळेल की आम्ही कोणती कार घेतलेली आहे. तर चला
चला, तर शोरूम जवळ आम्ही आलेलो आहोत <laughs> फायनली आणि आता आम्ही आतमध्ये जाणार आहोत. आणि परिबेलाला पण सोबतच घेतो. आणि आज अजिबात थंडी नाही आहे. मी विचार केला आज साडी नेसायची आहे आणि थंडी नको वाजायला, आणि देवाने ऐकलं थंडी नाही आहे आज. तर चला आता आपण आतमध्ये जायचं.
चला.
चला.
तर आता आम्ही शोरूममध्ये आलेलो आहोत आणि डॉक्युमेंटेशनचं काम ऑलरेडी झालेलं आहे. आता फक्त आम्हाला कार घ्यायचं आहे, कार घ्यायची आहे आम्हाला आमची. आणि बघतो आता आमची कार कुठे ठेवलेली आहे. <laughs> चला
कुठे?
काय झालं पिला?
काहीच नाही.
चल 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 ये.
ओके, तर आम्ही आता निघालो आहोत आमचे कार जवळ.
हां, हॅलो.
हो, आपण घेऊया. Yes,
तर समोर आहे कार.
Sir, Your pleasure today, and obviously you cannot move around without this.
thanks lot. Documents,
<laughs>
the keys. आता थोड्याच वेळ सांगतो.
येस.
And I guess I shall wish you a wonderful time with your new purchase and happy feast.
Thanks a lot.
Happy feast.
Thanks lot.
तर ही आपली कार आहे आणि थोड्या वेळातच आपण हे रिव्हील करणार आहोत. आणि मस्त एकदम एकदम स्टाईलमध्ये हे तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. आणि खरंच खूप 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 छान वाटतंय आणि फायनली आलो आहोत. आणि मला माहिती आहे तुम्ही सुद्धा खूप एक्सायटेड असाल आणि मी खूप एक्सप्रेसिव्ह आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. मला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद जरी मिळाला तरी पण आहे ना, मी खूप एक्सप्रेस होऊन मी सांगत असते तुम्हाला. चला दाखवायची, सगळे ना वाट बघत असतील.
Yes.
चला. तर रडू नको, हा तर
तर येस, तर ही आहे आमची car BMW iX1 fully electric आणि XT 330 model number आहे त्याचा. आणि काय काय फीचर्स आहे, काय काय त्यामध्ये फॅसिलिटीज आहे ते आम्ही एका वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगू.
तुम्हाला ही कार आणि ही कार 2023 मध्ये न्यू लॉन्च झालेली आहे, फुली इलेक्ट्रिक कार.
येस.
आणि हा कलर याच्यासाठी का जास्त कार अशी खराब नाही दिसणार की
आणि ग्रे आमचा कलर दोघांचा फेवरेट आहे. तुम्हाला माहिती ग्रे आमच्या घरामध्ये पण आहे, आता कारमध्ये सुद्धा ग्रे कलर्स आहे.
फेवरेट आहे.
आणि तुम्हाला कार की ना मी बाजूने दाखवतो आता.
हो, पूर्ण असं शूट करून दाखवा, सगळ्यांना आवडेल बघायला.
चल तू दाखव कोण.
चला, तर ही आहे आपली कार. तर न्यू फॅमिली मेंबर आहे आता.
आणि कशी वाटली तुम्हाला ही कार मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर आता इथे बसलेलो आहोत, लास्ट डॉक्युमेंटेशनचं काम आहे ते करतो आणि मग आता गाडी घेऊन मग घरी जातो. मग आपल्याला पूजा वगैरे सगळं व्यवस्थित करायचं आहे. तर आमची कार आहे ना ते बाहेर पार्क करून देत आहे, त्यामुळे हे डोर्स ओपन करत आहे आता.
आणि इलेक्ट्रिक कार असल्यामुळे काहीच नॉईज नाही, काहीच नाही, एकदम शांत.
हो हो. तर कार बाहेर पार्क झालेली आहे. आता अगोदर परी बेलाला ना बसवतो, थंडी ना थोडीशी वाजायला लागलेली आहे. चला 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 परी त्या साईडनी, परी त्या साईडनी, त्या साईड तिकड नाही, मी पुढे बसतो त्या साईड तिकड नाही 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 कार तिथे पुढे नाही, फ्रंटला नाही, इथे कार सीट आहे.
चला. हो चल. नाही, मागे कार सीट वरती.
तुला घरी गेलं पुढे बसवते, चल थंडी वाजते, चल चल. Good girl. So bye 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 bye.
Bye bye. Bye bye. Pleasure.
Yeah,
Happy moments with your new car.
thank you so much, thank you. तर त्यांनी मला डोर ओपन करून दिलेला आहे. Thank you thank you thank you.
Please, madam. Bye bye. Bye bye, kids.
Finally कारमध्ये बसलेलो आहोत, न्यू कारमध्ये, आणि आता घरी जाऊ, छान पूजा करू.
येस,
आणि एका तासात आमचं सगळं झालं, डॉक्युमेंटेशनचं ऑलरेडी काम झालंच होतं, पण काय एक दोन डॉक्युमेंट्स राहिले होते, त्याच्यावर सिग्नेचर वगैरे सगळं झालं. आणि ही फुल्ली इलेक्ट्रिक कार आहे आणि आपण चार्जिंग पॉईंट ऑलरेडी आपण आहे ना घराचं जे बाहेरची साईड आहे ना तिथे ऑलरेडी बनवून घेतलेलं आहे. आणि एकदम कसं वाटतंय, स्मूथ आहे का एकदम?
एकदम स्मूथ, म्हणजे काही वाटतच नाही आहे.
हो ना.
आणि काही नॉईज पण नाही आहे. तुम्हाला माहिती इलेक्ट्रिक कार हे चांगलं असतं की त्यांचा नॉईज नसतो, कारण की फ्युल कन्झम्पशन नसतं आणि छान वाटते मस्त.
हो.
आणि कारची जी पूर्ण इन्फॉर्मेशन आहे डिटेलमध्ये तो पण आम्ही एक छान व्हिडिओ बनवू. आणि पण तुम्ही हा एक डॅशबोर्ड बघा, तुम्हाला दाखवतो मी. तर बघा हा डॅशबोर्ड आहे इतका सुंदर. आणि हा डिस्प्ले बघा त्याचा, हे टू स्क्रीन्स आहे, इथे एक वेगळी स्क्रीन आणि इथे एक वेगळी स्क्रीन आहे.
इथे वेगळी स्क्रीन आहे.
इथे तुमचं स्पीडोमीटर वगैरे असतं, ते पण आपण कस्टमाइज करू शकतो.
हो, ते सगळं करून घेतलेलं आहे आम्ही.
आणि त्याच्यामध्ये ऍड पण करू शकतो आपण काही गोष्टी.
हो.
कार प्ले वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला नंतर दाखवू, पण खूप मस्त वाटतंय. आणि ते ऑटोमॅटिक असल्यामुळे ते क्लच चेंज करायची गरज नाही, काही नाही, एकदम मस्त स्मूथ.
नाही हो ना, एक जण खूप खुश आहे आज, त्यांना बघून मी खूप खुश आहे.
येस,
तर इथे पूजेचं ताट तयार केलेलं आहे मी. हे बघा, अगरबत्ती आहे आणि थोडंसं हे कुंकवाचं पाणी केलं आहे. हे परियन बेलाचं मी जास्त डार्क नाही केलं, नाही तर मग डार्क बसून जातील गाडीला. हे हलकंसं पाणी केलं आहे. परी बेला आमच्या घरच्या लक्ष्मी आहे, तर त्यांच्या हाताचे असे ठसे ना गाडीला आम्ही लावू फक्त. आणि मग पूजा वगैरे आपण जसं आहे ना भारतामध्ये ना नवीन वस्तू घेतो आणि आपण कसं पूजा करतो, तर तसंच इथे पण तसंच करते मी. आणि हे गाडीच्या चाकाखाली ठेवायला हे लिंब आहे आणि एक अंड. जसं आमच्या इकडे ना तसं करतात नवीन वस्तू, म्हणजे दुचाकी वाहन असो किंवा चारचाकी वाहन असो, जे घेतलं तर मग जसं करतात तसं मी पण करते. चला आता पूजा करायला सुरुवात करते मी. त्या अगोदर परिबेलाला उठवते, बाहेर थंडी जॅकेट घालते त्यांना आणि मग आम्ही पूजा करायला सुरुवात करतो. चला परिबेला. तर आता पूजा करून घेऊ आपण आणि नारळ पण आणलेला आहे. चला आता पूजा करू. पूजा झाली ना?
तर पूजा खूप छान झाली आणि हा प्रसाद आम्ही थोड्याच वेळात खाऊ होता.
आता हे गाडीच्या चाकाखाली आम्ही हे लिंबू आणि एक अंड ठेवतोय. तर हा पेपर सुद्धा खाली ठेवणार आहोत, खराब नको व्हायला. चला आता गाडी पुढे घ्यायची थोडी.
तर थोडी गाडी पुढे घेतो जेणेकरून हे ब्रेक होतो.
हां हो, तर अशा पद्धतीने ठेवलं आम्ही.
तर छान पूजा करून झालेली आहे आणि आम्ही आमची वेडिंग ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट नाही केली. तर आपली यूट्यूब फॅमिली 200K झालेली आहे, त्याचं पण सेलिब्रेशन आम्ही नाही केलं, कारण की पॉसिबलच नव्हतं आणि खूप धावपळ होत होती. तर त्यासाठी आम्ही आज केक ऑर्डर केलेला आहे. तर आता आम्ही ना कपडे वगैरे चेंज करतो आणि आम्ही ना केक आणायला जातो. हे सगळं आहे ना आपण सोबत सेलिब्रेट करणार आहोत. म्हणजे गाडी घेतलं त्याचं सेलिब्रेशन, वेडिंग ॲनिव्हर्सरीचं आणि आपली यूट्यूब फॅमिली 200K झालेली आहे त्याचं सेलिब्रेशन एकत्रच करणार आहोत. चला तर आता आम्ही निघालो आहोत केक आणण्यासाठी. आणि <clears throat> यावेळेस ना केक थोडा डिफरंट आहे. नॉर्मली ना आम्ही म्हणजे आम्हाला जो आवडतो रेड वेल्वेट किंवा व्हॅनिला केक आम्ही ऑर्डर करत असतो, पण यावेळेस आहे ना थोडा वेगळा केक ऑर्डर केलेला आहे. तर चला आता तर मी पोचले आहे आणि माझीच फ्रेंड आहे, ते केक बनवते. चला ना, हलकासा पाऊस पण येतो. Hi, how are you? Hi, ठीक.
Hello, I am good. आप कैसे हो?
ॲक्च्युली पावसामुळे प्रॉब्लेम होते. आणि ही आहे विदिता, <laughs> तर खूप छान केक बनवते ही.
हॅलो.
मराठी में बात कर रही हूँ.
हो, मला कळती मराठी, पण मी एवढी छान बोलू शकत नाही.
<laughs> अरे हा, तरी पण किती छान. मला खरंच माहिती नव्हतं, मला माहिती नव्हतं तिला पण मराठी येते. मग आम्ही तर हिंदीमध्येच बोलत होतो. सरप्राईज दिलं मला तर.
मी ॲक्च्युली सोलापूरमध्ये,
हा, तिथे तू जन्म झाला असेल मे बी ना.
हा, मी तिथेच मोठी झाली आणि तिथेच माझं एज्युकेशन पण झालं.
अरे वा, शॉक. ठीक आहे, नंतर नंतर बोलते मी. तर आजचा स्पेशल डे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर आम्ही काय बाहेर जेवण करायला जाणार नाही आहोत. आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी ना मी स्वयंपाक केला होता, पण तो तुम्हाला दाखवता आला नाही. तर मी विचार केला चला तसाच पद्धतीचा स्वयंपाक आज करते. आज स्पेशल दिवस पण आहे. नेहमी ना काही ना काही बाहेर जातच असतो आपण आणि इथे काही खूप व्हरायटीज नाही राहत. असं बाहेर जेवण करायला जायचं असेल तर तेच रोटी, पनीरची भाजी तेच खातो. तर म्हटलं चला आज मस्त आहे ना आमरस बनवते, पुरी बनवते, वरण भात बनवते, भरलेली वांग्याची भाजी बनवते. आपलं पारंपरिक जे जेवण आहे, जे एकदम आपण एक सण असतो किंवा एखादी घरात नवीन वस्तू येते तर आपण बनवत असतो, तसंच मी आज बनवणार आहे. तर इथं मी चहा ठेवलेला आहे, मस्त गवती चहा टाकून, आणि त्यात मी वरण भाताचा कुकर लावते आणि इथे वरण भात होत आहे. इथे बघा आपली भरलेली मस्त वांगी आणि तर्री बघू शकता तुम्ही. आणि इथे मस्त आता आमरस बनवते मी.
आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट की आपण ज्यावेळी पण काही शुभ कार्य करतो तर सुरुवात करतो आपण गणपती बाप्पापासून. तर आज आपल्या घरी नवीन कार आलेली आहे, तर मग आपण गाडीमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती सुद्धा लावणार आहोत. आमची जी अगोदरची कार होती त्याच्यामध्ये पण होती आणि आता जी जी कार आहे त्याच्यामध्ये पण आपण गणपती बाप्पाची ही छान आणि सुंदर मूर्ती बसवणार आहोत. आणि ही जी मूर्ती आहे हे आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबर्सनेच आपल्याला दिलेली आहे. तर आपल्याला गिफ्ट मिळाली होती ग्रेट मीटमध्ये आणि त्यांचे परत एकदा धन्यवाद, त्यांनी आम्हाला ही दिली आणि त्यांची आठवण आमच्यासोबत नेहमी राहील, आपल्या गाडीमध्ये राहील.
हो.
आणि आम्हाला खरंच खूप छान वाटतं ज्यावेळी तुमचं एवढं प्रेम मिळतं आम्हाला, तुमचे एवढे आशीर्वाद असतात आमच्यासोबत. तर कार इथे पार्क केली आम्ही.
हो, पार्किंगमध्ये बरोबर बसली, पण थोडीशी बाहेर आली, पण ठीक आहे.
हो. ठीक आहे, एवढं काही नाही आहे.
आमची बेलाचा पण हात लागतोय. <laughs> अरे वा, तिला असं स्टिकरचं खूप आवडतं.
ओके गुड, मी लावतो, थांब ते तुझ्या.
थांब, इथे नाही बाबा, ते तसं नाही, तिथे नाही करायचं बाबा, आपल्याला ना इथे लावायचं, तिथे व्यवस्थित लागलं तर ही जागा परफेक्ट आहे.
अगं बेटा थांब तुझ्याकडे.
गणपती बाप्पाची मूर्ती इथे परफेक्ट बसेल.
येस, अशी आपण बसवलेली आहे मूर्ती.
हो ना, किती छान दिसते ना.
बेटा जय जय गणपती बाप्पा करा.
जय जय बाप्पा करा इथे. जय
तू कर पहिले.
केलं मी.
तू कर आता.
असे
तू नाही केलं.
असं जय जय बाप्पा कर.
हे बघ, हे बघ, हे बघ इकडं.
हा, गुड. <laughs> तर या गोष्टीचीच कमी होती. आता गणपती बाप्पा आपल्या गाडीमध्ये विराजमान झालेले आहेत. आता छान वाटतंय आता. आणि चला आता आतमध्ये जायचंय ना, चला.
हो चला.
आणि पाऊस पण चालू आहे नुसता. <laughs> चला ये चला.
मी पण येत.
आणि आम्ही जातो तिथे बेला आहे बघा, बेला मॅडम नुसते मागे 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 मागे. असेच ग, तुम्हाला आवडते म्हणून ग. तर स्वयंपाक झालेला आहे, सुरुवात करते गोडापासून. तर इथे आहे मस्त आमरस आणि हा मी फ्रीजमध्ये ठेवला होता आणि आता बाहेर ठेवलेला आहे. इथे आहे भात, इथे आहे वरण आणि वरण हे सिम्पलच आहे, कारण की मनोजला फोडणीचं वरण खायचं नसतं. मस्त वरण भात आणि त्यावर तूप पण आहे. इथे आहे काकडीची कोशिंबीर, हे बघा. इथे आहे भरलेले वांगे जे आमच्या घरात सगळ्यांना आवडतात आणि ऑलरेडी मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडते ही रेसिपी. इथे आहे मस्त पापड जे आम्ही भारतातनं आणले होते आणि इतके मस्त लागतात ना, ते घरगुतीच पापड आहे म्हणून आम्ही येताना 2 किलो घेऊन आले. आमच्या घरातनं सगळ्यात जास्त उडदाचे पापडच आवडतात. इथे आहे मिरची भजी आणि मिरची ही आहे ना मीडियम स्पायसी आहे, त्यामुळे सीड्स काढल्यामुळे काय होतं अजून जास्त तिखट लागत नाही, पण थोडीशी ना तिखट लागली पाहिजे तरच आहे ना मजा येते मिरची भजी खाण्यासाठी आहे. आणि थोडंसं पीठ उरलं होतं म्हणून ही छोटे छोटे ना भजी केलेली आहे बेलासाठी. आणि इथे आहे पुरी आणि आता पुरी ऑलरेडी ना खूप वेळ झाला करून म्हणून बघा हे थोडी नरम झाली. आणि त्याचबरोबर इथे आहे काकडीची कोशिंबीर, काकडी छान किसून घेतली, दही टाकलं, कोथिंबीर, दाण्याचा कूट, थोडंसं मीठ आणि साखर टाकलेली है ना. तर केक कसा आहे हे तुम्हाला मी अगोदर दाखवते. थांब, दोघं एक खूप एक्सायटेड आहे. आणि छोटासाच केक ऑर्डर केला होता आम्ही आणि तुम्हाला दाखवतात. थांब ओपन करू. 1 2 परी हात बेल हात लाव, आता बेला रडायचे. 1 2 3. तर हा आहे रसमलाई केक आणि आपल्या इथे हा केक ऑलरेडी खूप फेमस आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर मला जेव्हा पण केक लागतात ना, तर माझ्या मैत्रिणी आहेत तर त्यांच्याकडनंच मी आहे ना अशी केक बनवून घेते. आणि हा हाफ केजीचा केक आहे, एवढा इनफ आहे आमच्या चौघांसाठी. आणि यामध्ये आमचे 200K subscribers, परत नवीन गाडी घेतली त्याचं आणि ॲनिव्हर्सरीचं आहे ना, हे एकत्र सेलिब्रेशन आपण करत आहोत, म्हणून असं स्पेसिफिक असं नाव नाही लिहिलेलं आहे. तर तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आपले यूट्यूब चॅनल आपले यूट्यूब चॅनलचे जेवढे पण सबस्क्रायबर्स आहेत 2 लाखापेक्षा जास्त झालेले आहेत आणि तुम्ही एवढं नेहमी भरभरून प्रेम देतात.
मी ओपन करू.
आणि आपली जेवढी पण इंडिया सिरीज चालू होती, आता इंडियाला गेलो होतो तर खूप भरभरून सगळ्यांनी प्रेम दिलं, इतके छान छान कमेंट्स केले. तर असंच प्रेम नेहमी राहू द्या.
हे बघ.
अजून मी मेहनत करेन आणि तुमच्यासाठी ना नवीन नवीन व्हिडिओ नक्की आणेन. चला आता आपण आहे ना केक कट करून घेऊया.
आणि हे बघ.
थांब बेला. हां हां, हे हा तू कट, हा तर पकड, असं तसं नाही, हे असं पकडायचं.
ना ना नाही, मी करते.
बेलाला ना एक्साइटमेंट असते, सगळं करायचं. असं चला केक कट करायचा.
हा, मी करते.
तसं नाही करायचं परी, असं कट कर. हां कर.
कॉंग्रॅच्युलेशन.
And celebration.
नाही खायचं. तर थांबे ना.
कसं आहे?
खूप मस्त आहे, खूप मस्त रसमलाई.
एक घास घे माझ्या हातात.
थांबा, मी घेते घेते.
मम्मी, हे पकडते, हे पकडते मम्मा.
रसगुल्ला पण मस्त आहे. केक खरंच खूप छान आहे. आणि मी माझ्या मैत्रिणीला सांगितलं अजिबात जास्त गोड नको, केक जास्त गोड असं खावंसं वाटतं. खाते मी, तू खा.
हे काय आहे?
तर छान केक कट केला आणि मस्त केक खाल्ला आम्ही. आणि गाडी कोणती घेतली हे पण तुम्हाला मी दाखवलं. आणि I hope तुम्हाला ही गाडी आवडली असेल. आणि भरपूर जणांना हा पण प्रश्न पडला असेल की ऑलरेडी तुमच्याकडे BMW car आहे आणि तुम्ही परत BMW का बरं घेतले कार, आणि तुम्ही आवडी पण कार बघत होते, तर मग मनोजला विचारू आपण.
हो, आम्ही बाकीच्या काही पण कार, काही कार्स पण बघितल्या ज्या काही ब्रँडच्या होत्या, जसं मर्सिडीज पण बघितली होती आम्ही, टेस्ला पण बघितली होती. पण आम्हाला BMW आमचा ऑलरेडी एक्सपिरियन्स छान होता BMW सोबत. आम्ही अगोदर BMW वापरत होतो, तर मला असं वाटलं की त्यांच्यासोबतच आपण कंटिन्यू करू. प्लस ही इलेक्ट्रिक कार आहे, मला इलेक्ट्रिक कार घ्यायची होती यावेळी, कारण की आता तुम्हाला माहिती आहे डिझेलचे प्राइजेस खूप हाय होत आहेत, तर मग त्या सिच्युएशनमध्ये इलेक्ट्रिक कार थोड्या बेनिफिशियल आहे. आणि त्यामध्ये ही जी अवेलेबिलिटी होती ही आम्हाला लवकर अवेलेबल होत होती BMWची, तर त्या सर्व कारणांमुळे आम्ही BMW choose केली.
हो,
आणि खरंच छान होता आजचा दिवस, मस्त होता. छान जेवण झालं, छान कार घेतली, कारमध्ये आपण गणपती बाप्पासुद्धा बसवले.
तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल,
आणि कार कशी वाटली तुम्हाला हे नक्की सांगा.
नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.